मेष राशी, तुमच्या नातेसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. शत्रू तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही नातेसंबंधांबद्दल थोडे भावनिक असाल. ऑनलाईन व्यवसायांनी पेमेंटबाबत सावधगिरी बाळगावी. प्रवास तुम्हाला थकवू शकतो. वृषभ राशी, सल्ला विचारल्याशिवाय तो कोणालाही देऊ नका. जुने वाद पुन्हा उद्भवू शकतात. आज कोणतेही नवीन काम सुरू करणे टाळा. महिलांनी स्वयंपाकघरात काम करताना काळजी घ्यावी. अति आत्मविश्वासामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. मिथुन राशी, तुमचे मनोबल वाढेल. नातेसंबंध अधिक सौहार्दपूर्ण होतील. माध्यमांमध्ये काम करणाऱ्यांसाठी हा दिवस चांगला आहे. व्यवसायात तुमची उत्पादकता वाढेल. नातेवाईकांसोबत अचानक भेट होण्याची शक्यता आहे. कर्क राशी, आज कोणालाही वचन देऊ नका. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. तुम्हाला मौल्यवान वस्तू मिळू शकतात. कौटुंबिक व जीवन आनंददायी असेल. सिंह राशी, तुमचे प्रेमसंबंध अत्यंत गोड असतील. सामाजिक संपर्क वाढतील. ताणतणाव असूनही कामावर तुमची कामगिरी चांगली राहील. तुम्ही अनेक लोकांना मार्गदर्शन करू शकता. महत्त्वाची कामे वेळेपूर्वी पूर्ण होतील. कन्या राशी, घरात शिस्त राखा. कामाच्या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त काम करावे लागेल. निरुपयोगी गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. तुमच्या करिअर व शिक्षणाबाबत काही ताण येऊ शकतो. तुमचे गुपिते आणि ज्ञान कोणाशीही शेअर करू नका. तूळ राशी, वैयक्तिक नातेसंबंधांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. नवीन व्यवसाय सुरू करणे यशस्वी होईल. राजकारणात असलेल्यांना कठीण निर्णय घ्यावे लागतील. रुग्णांना आरोग्य लाभ मिळतील. परिणाम न देणारे कोणतेही काम सोडून देणे चांगले. वृश्चिक राशी, आज तुमचा दिवस खूप व्यस्त असेल. मालमत्तेशी संबंधित बाबी गुंतागुंतीच्या होतील. लपलेले शत्रू तुमच्या विरुद्ध सक्रिय होऊ शकतात. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे हाताळावी लागतील. विद्यार्थी काहीतरी नवीन शिकतील. धनुराशी, तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाकडून चांगली बातमी मिळू शकते. मित्र खूप मदत करतील. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. सरकारी काम काहीसे मंदावू शकते.
मकर राशी. तुम्ही महत्त्वाची उद्दिष्टे सहजपणे साध्य कराल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुमच्या प्रियजनांशी खोटे बोलू नका. तुमची दैनंदिन दिनचर्या खूपच अनुकूल असेल. तुमच्या चुका लपवण्याचा प्रयत्न करू नका. कुंभ राशी. तुमच्या आहाराकडे आणि योगाकडे लक्ष द्या. प्रिय व्यक्तीला एक मौल्यवान भेट देऊ शकता. महत्त्वाची कामे तुमच्या मित्रावर सोपवू नका. मुलांना मोठ्यांचा सहवास आवडेल. वाहन चालवताना आज काळजी घ्या. मीन राशी. तुम्हाला आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात. ताण तुमच्या दैनंदिन दिनचर्येत व्यत्यय आणू शकतो. नकारात्मक परिस्थितीतही संयम ठेवा. अनुभवी व्यक्तींकडून सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका.